समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
विनापरवाना पिस्टल बाळगले प्रकरणी एका संशयित आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले आहे. विकास अर्जुन चौगुले असे संशयित आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 60,000 रुपये किमतीचे एक लोखंडी देशी बनावटीचे पिस्टल व 1,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे असा एकूण 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकातील पोलीस शिपाई विनायक सुतार, सूरज थोरात व ऋतुराज होळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंकली येथील कृष्णा नदीचे पुलाचे अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, अरुण पाटील, पोलीस नाईक रणजित जाधव, सुशील मस्के, पोलीस शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात यांच्या पथकाने अंकली येथील कृष्णा नदीचे पुलाचे अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल जवळ सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक इसम सदर ठिकाणी थांबला असताना दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शितापीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विकास अर्जुन चौगुले, वय 32 वर्ष, राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचं पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवानाबाबत विचारणा केली असता त्याचेकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. लागली सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस शिपाई विनायक सुतार यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.